नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच काही वेळापूर्वी जिल्हा परिषद भरती 2023 ज्या पण आपल्या आता परीक्षा होणार आहेत 18 जुलैपासून, येते लक्षामध्ये, त्यातील काही परीक्षांचे हे हॉल तिकीट आलेले आहेत. त्यासंबंधी आपण काय करणार आहोत, या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. एकदा मला सर्वांनी सांगा फक्त, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का, तुम्हाला आवाज व्यवस्थित येतोय का आणि स्क्रीन व्यवस्थित दिसते का, सांगा बरं पटपट सर्वांनी. 1 मिनिटामध्ये लगेच आपण सुरुवात करतोय. तत्पूर्वी सर्वांनी सांगायचंय, ऑडिओ व्हिडिओ सर्वांना क्लिअर येतोय का, ऐकू सर्व क्लिअर आहे का, पटपट कमेंट करा म्हणजे मला समजेल सर्व क्लिअर आहे आणि आपण काय करू शकतो, लगेच सुरुवात करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, जर आपण बघितलं काही दिवसापूर्वी आपल्याला एक सुधारित वेळापत्रक हे आलं होतं, जिल्हा परिषद भरतीचं सुधारित वेळापत्रक हे आलं होतं. ते वेळापत्रक एकदा आपण बघून घेऊयात. वेळापत्रकामध्ये काय सांगितलं होतं आपल्याला, अशा पद्धतीने जो पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो, जो मुख्य सेविका किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिका यांचा पेपर कधी होणार होता, 18 जुलै 2024 ला हा पेपर होणार आहे. आणि याचे हॉल तिकीट, याचे विद्यार्थी मित्रांनो सर्वांचे हॉल तिकीट ऑलरेडी आलेले आहेत, हे आपल्या सर्वांना माहिती आहे, बरोबर आहे. हे हॉल तिकीट ऑलरेडी आलेले आहेत. मग आता किती तारखेपर्यंतचे हॉल तिकीट आले आहेत ते आपल्याला एकदा बघायचं आहे. येते लक्षामध्ये? यस यस, बऱ्याच जणांचे आम्हाला कॉल मेसेजेस आलेले आहेत की सर हॉल तिकीट Download होत नाहीये, त्याचबरोबर आता हॉल तिकीटवर इनव्हॅलिड क्रेडेन्शियल वगैरे अशा पद्धतीचे काय येत आहेत, मेसेज येत आहेत. आपण त्याबद्दल देखील बोलणार आहोत. 2 मिनिट सर्वांनी फक्त काय करायचंय, वेट करायचा आहे, आपण त्याबद्दल देखील बोलणार आहोत. क्लिअर आहे? चलो तर एकदा बघून घेऊया. हे जे सुधारित वेळापत्रक आहे, त्या संबंधी विद्यार्थी मित्रांनो एकदा बघून घेऊया. मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका हा पेपर होणार आहे 18 जुलै, याचे हॉल तिकीट ऑलरेडी आलेले आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. जर पुढे बघितलं, आरोग्य परिचारिका किंवा arogya sevak महिला यांचा पेपर 19 आणि 23 या 2 दिवशी होणार आहे, 19 आणि 23 जुलै या दिवशी. त्यानंतर जर बघितलं, arogya sevak पुरुष 40% यांचा पेपर होणार आहे 22, 20, 22 आणि 23 जुलैला. तर arogya sevak पुरुष 50% हा पेपर विद्यार्थी मित्रांनो 19 आणि 24 जुलैला होणार आहे, बरोबर. राहिलं कंत्राटी gram sevak यांचा पेपर 25, 29 आणि 30 जुलैला होणार आहे. हे आपल्या सर्वांना विद्यार्थी मित्रांनो तुम्ही टाइम टेबल बघितलं असेल, तुम्ही ज्याही पेपरची तयारी करत आहेत तुम्ही टाइम टेबल नक्की बघितला आहे. आता आपण बघूयात की कोणते हॉल तिकीट आलेले आहेत. प्रामुख्याने चलो, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं विद्यार्थी मित्रांनो तर 23 तारखेपर्यंतचे 23 जुलैपर्यंत ज्यांचा पण पेपर आहे, कधीपर्यंत, 23 जुलैपर्यंतचे सर्व हॉल तिकीट आलेले आहेत. आता बरेचसे विद्यार्थी मित्र काय म्हणतायत, हॉल तिकीट Download होत नाही. आपल्याला काय करायचंय, त्यासाठी आजचा दिवस वेट करायचंय. खूप जास्त त्या ठिकाणी Download करण्याचा प्रयत्न करतायत, काहींना प्रॉब्लेम येतोय. आजच्या दिवस सर्वांनी वेट करायचा आहे, थांबायचं आहे. उद्या तुम्ही काय करू शकता, एकदा परत चेक करू शकता. काही जर इश्यू असेल तर तो सॉल्व्ह होणार आहे. सॉल्व्ह होईल तोपर्यंत तुम्ही फक्त आता काय करायचंय, उद्या हॉल तिकीट Download करा. आता काहीही प्रॉब्लेम येत असेल तर पॅनिक होऊ नका, टेन्शन घेऊ नका. लगेच विद्यार्थी मित्र टेन्शन घेतात आणि आपला जो अभ्यास चालू आहे अभ्यास सोडून देतात. अभ्यास सोडायचा नाही. शेवटच्या क्षणामध्ये राहिलेल्या काही दिवसांमध्ये आता तुमच्यासाठी महत्त्वाचं काय विद्यार्थी मित्रांनो, Revision कंटिन्यू चालू ठेवणं आणि जास्तीत जास्त प्रश्न उत्तरांचा सराव करणं किंवा टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणं महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. आणि या वेळेमध्ये जर तुमचा हॉल तिकीटचा इश्यू येतोय, प्रॉब्लेम येतोय तर कुणीही पॅनिक होऊ नका. प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल तो. आता Download नसेल होत तर उद्या सर्वांनी काय करायचंय, चेक करून बघायचंय की उद्या Download होतं आहे की नाही, कारण की पेपर आपला अजून बऱ्यापैकी लांब आहे. लगेच आत्ताच टेन्शन घेऊ नका. आणि ज्याही विद्यार्थी मित्रांनी खूप जास्त मेसेज कॉल केलेले आहेत की सर आमचं सेंटर आम्ही एका ठिकाणी 3 ऑप्शन टाकले होते, 3 सेंटर दिले होते, ते सोडून आम्हाला चौथंच कुठलं तरी सेंटर आलंय, तर त्या संबंधी नेमकं काय कुणाचे तक्रार आहेत त्याविषयी देखील आपण लवकरात लवकर एक व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहोत की आपण काय करू शकतो किंवा काय नाही. क्लिअर आहे? चलो, तो वेगळा विषय आहे. तत्पूर्वी बघा, तर 23 तारखेपर्यंत ज्यांचे पण पेपर आहेत हे हॉल तिकीट आलेले आहेत. आता हॉल तिकीट Download कसं करायचं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण लिंक दिलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही त्या लिंकवर क्लिक कराल, येते लक्षामध्ये, तुमच्या समोर अशा पद्धतीचं हे पेज ओपन होणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? अशा पद्धतीचं पेज ओपन होणार आहे. तुम्हाला या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर जो आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे, किंवा पासवर्ड किंवा डेट ऑफ बर्थ जी असेल ती या ठिकाणी तुम्ही टाकायची आणि हा कॅप्चा एकदा लिहिला टाकला की हॉल तिकीट Download होईल. क्लिअर आहे सर्वांना? या पद्धतीचं पेज ओपन होणार आहे, ते तुम्हाला व्यवस्थित चेक करून हॉल तिकीट Download करायचं आहे. आपले जे पण महत्वाचं रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबर असेल, त्याचबरोबर पासवर्ड किंवा डेट ऑफ बर्थ जे असेल तुमचं, ते तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित फिल करायचं आहे. बरेच विद्यार्थी मित्र व्यवस्थित टाकत नाही आणि लगेच कॉल करतात, मेसेज करतात की सर असा असा प्रॉब्लेम येतोय, एकदा चेक करून घ्या. क्लिअर सर्वांना? क्लिअर आहे? हे महत्वाचं काय करायचंय लक्षात ठेवा. हॉल तिकीट Download होत नसतील, हॉल तिकीट Download होत नसतील, कोणत्याही प्रकारचा इश्यू येत असतील तर थांबा, आजच्या दिवस थांबा. क्लिअर आहे? उद्या तुम्ही चेक करू शकता की हॉल तिकीट Download होतंय की नाही. लगेच डायरेक्ट पॅनिक होऊ नका. सर्वात महत्त्वाचं, हॉल तिकीट आले हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ नाहीये की हॉल तिकीट आले आणि Download करा हे सांगण्यासाठी नाही. महत्त्वाचं काय आहे, बरेचसे विद्यार्थी मित्रांनी लगेच कॉल मेसेज केलेले आहेत की सर हॉल तिकीटच Download होत नाही, टेन्शन आलंय, काय करायचं. काही टेन्शन घेऊ नका, हॉल तिकीट सर्वांचे व्यवस्थित येतील. अभ्यास आहे ना महत्त्वाचा, अभ्यासाकडे लक्ष द्या सर्वांनी. अभ्यास जो चालू आहे तुमचा तो अभ्यास एकदा चालू ठेवा.
क्लिअर आहे सर्वांना? बघा आता रवी सर, ज्याही विद्यार्थ्यांचा पेपर होणार आहे, क्लिअर आहे सर्वांना, ज्याही विद्यार्थ्यांचा पेपर होणार आहे, जे आपल्याला या ठिकाणी सुधारित वेळापत्रक आहे त्यांच्यासाठीच हॉल तिकीट आलेले आहे. तर लक्षात ठेवा, जे विचारतात की सर पेसाचे सर्वच हॉल तिकीट आले का, तर असं नाहीये. जे पेपर होणार आहेत, जे आपल्याला नोटिफिकेशन आले त्यांचाच पेपर होईल, त्यांचाच हॉल तिकीट. येस, काही जण म्हणतात की फक्त आरोग्य सेविकांचं हॉल तिकीट आलेलं आहे, तर लक्षात ठेवा ज्यांचे हॉल तिकीट Download होत आहेत त्यांनी Download करून घ्या, बाकीच्यांनी पॅनिक होऊ नका. महत्त्वाचं काही पण जर अपडेट असेल, महत्त्वाचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत आलं तर आपण त्यावर परत एक डिटेल व्हिडिओ बनवून घेऊया. परंतु आता फक्त तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या, तुमच्यासाठी पेपरला खूप कमी वेळ शिल्लक राहिलेला आहे, खूप कमी वेळ आहे, तर तुम्ही काय करू शकता, अभ्यासाकडे लक्ष द्या फक्त सर्वांनी सध्या. क्लिअर? अशा पद्धतीने आपल्याला हे सांगायचं होतं. कोणतं पेज ओपन होत आहे, लिंकवर क्लिक केल्यानंतर ही माहिती भरायची, हॉल तिकीट आपलं Download करून घ्यायचं आहे. चलो, तर आता राहिलेल्या वेळेमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, येते लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. येस, आता रवी सर जे तुम्ही विचारतायत ना फॉरेन्सिक लॅब प्रयोगशाळासाठी जी बॅच म्हणतायत ती लवकरात लवकर आपण स्टार्ट करत आहोत, लवकरच स्टार्ट होईल. तुम्हाला त्या संबंधी एक डिटेल व्हिडिओ देखील आपण बनवणार आहोत आणि लवकरच बॅच चालू करणार आहोत. एक फास्ट ट्रॅक बॅच जी आहे चालू होईल, कुणीही टेन्शन घेऊ नका, त्या संबंधी देखील तुम्हाला अपडेट केलं जाईल. येस उमेश सर, हा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक केलं की आपण जो मगाशी पेज दाखवलं ना ते पेज ओपन होणार आहे, ते पेज ओपन होणार आहे. येस, तुमचं संतोष सर, तुम्ही काय करा, हा जो नंबर या ठिकाणी दिसतोय 9689655611, संतोष सर तुम्ही काय करा या नंबरवर कॉल करा, तुम्हाला सर्व अपडेट माहिती सांगितली जाईल, नक्की सांगितली जाईल. तुमचा जोही प्रश्न असेल, जो पण तुम्हाला प्रश्न पडलेला आहे आपण नक्की सॉल्व्ह करू, फक्त तुम्ही या नंबरवर कॉल करा. उत्कर्ष इन्स्टिट्यूटचा नंबर आलाय बघा, कमेंट बॉक्समध्ये जो नंबर आलाय त्यावर कॉल करा. कुणाला काही जरी अडचण असेल, हॉल तिकीटचा प्रश्न असेल, कुणाला कोणत्या बॅच विषयी प्रश्न असेल तरी तुम्ही काय करू शकता, नक्की सांगू शकता. क्लिअर आहे सर्वांना? क्लिअर आहे? चलो, हॉल तिकीट जे पण तुम्हाला मी सांगितले 23 तारखेपर्यंतचे हॉल तिकीट आलेले आहेत, त्यातीलही काही जणांचे हॉल तिकीट आलेत, परंतु पॅनिक व्हायचं नाही, अभ्यासाकडे लक्ष द्या. हॉल तिकीट आज ना उद्या तुमचं Download होईल, काही जरी इश्यू असेल तर तो सॉल्व्ह होईल. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या. क्लिअर आहे? आणि आता राहिलेल्या वेळेमध्ये कसा अभ्यास करायचा आहे यासाठी सुद्धा बरेचसे विद्यार्थी मित्र कॉल मेसेज करतायत. तर विद्यार्थी मित्रांनो, नवीन काहीही वाचायचं नाही आपल्याला बरं का. आपण सांगितलंय तुम्हाला सर्व विषयाची कशी स्ट्रॅटेजी असायला पाहिजे यावर सेपरेट व्हिडिओ बनवलेत आपण. ते व्हिडिओ तुम्ही उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता की नेमकं मराठीचा अभ्यास कसा करायचा आहे राहिलेल्या वेळेमध्ये, इंग्लिशचा कसा करायचा आहे, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो जीकेचा कसा करायचा आहे आणि गणित बुद्धिमत्ताचा कसा अभ्यास करायचा आहे. क्लिअर आहे सर्वांना? क्लिअर आहे का? ते व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की बघून घ्या. आणि मी तुम्हाला हेच सजेशन देईन, हाच सल्ला देईन की राहिलेल्या वेळेमध्ये आता नवीन काहीही वाचू नका. तुमचं जास्तीत जास्त फोकस कशाकडे असला पाहिजे, Revision असला पाहिजे. जास्तीत जास्त Revision करायची आहे तुम्हाला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न उत्तरांचा सराव जास्त करायचा आहे. म्हणजे काय, तुम्हाला टेस्ट जास्तीत जास्त सोडवायचे आहेत, जास्तीत जास्त टेस्ट सोडवा, तुम्हाला त्याने कॉन्फिडन्स येणार आहे. कोणता एखादा आपला टॉपिक कव्हर करायचा राहिला असेल किंवा काही कन्सेप्ट आपल्या राहिले असतील तर टेस्ट सिरीज मधून देखील त्या आपल्या कन्सेप्ट पूर्ण होणार आहेत. मग यासाठी तुम्ही काय करू शकता, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटची टेस्ट सिरीज आहे विद्यार्थी मित्रांनो, फास्ट ट्रॅक बॅच आहे. फास्ट ट्रॅक बॅच आपली 1 जुलै पासून चालू झाली होती. ऑलमोस्ट सर्व सिलेबस आपण त्यामध्ये काय केलं आहे, व्यवस्थित कव्हर केला आहे. असे सर्व टॉपिक कव्हर केले आहेत की जे परीक्षेला तुम्हाला विचारणार आहेत, ज्या टॉपिकवर जास्त फोकस असतो ते सुद्धा आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. नितीन राठोड सर, तुमचा जो पण पेपर आहे आदिवासी एक्झाम, त्याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तुम्ही सुद्धा या वरती दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तो देखील तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. कुणीही टेन्शन घेऊ नका, त्यावर नक्कीच काय करायचं आहे, तुम्ही कॉल करायचा आहे. बघा, तुम्हाला जर आरोग्य सेवकची बॅच हवी असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, 9689 665611 कॉल करा. तुम्हाला या ठिकाणी टेस्ट सिरीज देखील मिळेल विद्यार्थी मित्रांनो, फास्ट ट्रॅक बॅच देखील मिळेल आणि राहिलेल्या वेळेमध्ये तुम्ही ती फास्ट ट्रॅक बॅच पूर्ण बघून टेस्ट सिरीज सॉल्व्ह करू शकता बरं का. आरोग्य सेवकच्या 10 टेस्ट आहेत, त्याचबरोबर अंगणवाडी पर्यवेक्षकाच्या देखील 10 टेस्ट आहेत आणि फी जर बघितली खूप कमी फी आपण ठेवलेली आहे, जे तुम्हाला परीक्षेसाठी उपयुक्त आहे. आता बघा, तुम्ही Revision व्यवस्थित होणार, त्याचबरोबर टेस्ट सोडवणार, याने फायदा काय होणार, परीक्षेमध्ये नक्कीच तुमचे 4-5 पेक्षा सुद्धा जास्त क्वेश्चन वाढतील, आन्सर तुम्हाला मार्क्स वाढणार आहेत, याचा डायरेक्ट फायदा होईल मेरिट लिस्टमध्ये, बरोबर आहे. राहिलेल्या वेळेमध्ये तुम्ही जितके तुमचे मार्क्स वाढवू शकता, जितकं तुम्ही विद्यार्थी मित्रांनो लीड घेऊ शकता, हे तुम्हाला परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहे आणि खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ज्यांनाही विद्यार्थी मित्रांनो बॅच जॉईन करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा उत्कर्ष इन्स्टिट्यूट हे ॲप डाउनलोड करा. मग त्या ठिकाणी आपलं जिल्हा परिषदच्या सर्व एक्झामसाठी फास्ट ट्रॅक बॅच आहे, अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी देखील फास्ट ट्रॅक बॅच आहे, तसंच आपलं टेस्ट सिरीज आहेत, अतिशय माफक फी मध्ये आहेत, जे तुम्ही नक्कीच जॉईन करू शकता आणि राहिलेल्या वेळेमध्ये अभ्यास करून तुमचे मार्क्स वाढवू शकतात, हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. येस, ज्यांना पण इनव्हॅलिड दाखवत आहे, मी पुन्हा एकदा सांगतो, हॉल तिकीट डाउनलोड करताना ज्यांनाही प्रॉब्लेम येत असेल त्यांनी आजच्या दिवस वेट करा विद्यार्थी मित्रांनो, उद्या चेक करा, हॉल तिकीट कुठेही जाणार नाही, तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड होतील तुमचे, आत्ता ना नंतर हॉल तिकीट डाउनलोड होतील विद्यार्थी मित्रांनो. परंतु महत्त्वाचं काय आहे, अभ्यास महत्त्वाचा आहे, अभ्यासाकडे लक्ष द्या. हॉल तिकीट आज नाही डाउनलोड झालं तर उद्या होईल, परंतु तुम्ही त्यासाठी अभ्यासाचा वेळ का वाया घालवतायत, टेन्शन घेऊन का अभ्यासाचा वेळ खर्च करतायत? क्लिअर आहे सर्वांना? येस अमोल सर, मी तेच सांगतोय, हॉल तिकीट आज डाउनलोड नाही झालं तर उद्या होईल, काही टेक्निकल इश्यू असेल तर तो सॉल्व्ह होईल, परंतु अभ्यासाचा जो आत्ताचा वेळ आहे तो कुणीही वाया घालवू नका, विनाकारण खर्च करू नका, फक्त सध्या अभ्यासाकडे लक्ष द्या. मी सांगितलेली सर्व माहिती समजली आहे का? मला एकदा सांगा, ही मी सांगितलेली सर्व माहिती सर्वांना समजलेली आहे का? येस, जसे जसे निकाल लागतील, बघा विजय सर, जसे जसे निकाल लागतील तसं आपण त्यावर देखील अपडेटेड व्हिडिओ आणतो की कोणत्या जिल्ह्याचा निकाल लागला, काय मेरिट लिस्ट लागली, काय मेरिट लागलं, हे आपण सर्व सांगत असतो.
मला सांगा अमोल सर, पेपर उद्या सकाळी आहे का तुमचा? पेपर उद्या सकाळी आहे का? तुम्ही हॉल तिकीटचं आज एवढं टेन्शन घेतायत, उद्या सकाळी पेपर असता तर मग हॉल तिकीटचं तुम्हाला आता टेन्शन घेण्याची गरज असते. तुमचा पेपर दूर आहे. मला सांगा, जर तुम्ही आज आणि उद्याचा वेळ फक्त या टेन्शनमध्ये घालवला तर तुम्ही Revision कधी करणार, प्रश्न उत्तर कधी सोडवणार, टेस्ट कधी सोडवणार आहे तुम्ही? तुम्ही कुणीही टेन्शन घेऊ नका, हॉल तिकीट Download होतील. हॉल तिकीटच्या मध्ये फक्त अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका, हेच आमचं सांगणं आहे. सर्वात महत्त्वाचं, हॉल तिकीट आलेत हे सर्वांना माहिती आहे. हॉल तिकीट त्या संबंधी आपला व्हिडिओ नाहीच आहे की आता हॉल तिकीट Download करा आणि बसा. मेन काय सांगायचं, जितके विद्यार्थी मित्रांनी कॉल केलाय की सर आमचं Download होत नाही, आता काय करायचं, टेन्शनमध्ये आहेत, म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त अभ्यासावर आधी फोकस करा. हॉल तिकीट आज नाही Download झाले तर उद्या होतील. काही टेक्निकल इश्यू असू शकतो, काही प्रॉब्लेम असू शकतो, तो उद्यापर्यंत सॉल्व्ह होईल. क्लिअर आहे का सर्वांना? आधी अभ्यासाकडे फोकस करा, राहिलेल्या वेळेमध्ये Revision व्यवस्थित करा आणि टेस्ट सॉल्व्ह करा, जास्तीत जास्त प्रश्न उत्तर सॉल्व्ह करा. क्लिअर? येस, सर्व प्रकारच्या आपल्याकडे टेस्ट आहेत विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट सिरीज आहेत. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. फास्ट ट्रॅक बॅचसाठी किंवा टेस्ट सिरीजसाठी सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि लवकरात लवकर जॉईन करू शकता. राहिलेल्या वेळेमध्ये टेस्ट विद्यार्थी मित्रांनो नक्की सोडवायच्यात. आणि मागे जो आरोग्य सेवकचा पेपर झाला होता त्यातील मॅक्सिमम क्वेश्चन हे आपल्या टेस्ट सिरीज मधून आलेले आहेत. हे आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये आपण प्रूफ सहित सांगितलेला आहे कशा पद्धतीचे प्रश्न हे आले होते आपल्या टेस्ट सिरीज मधून किंवा आपल्या लेक्चर मधून. क्लिअर? चलो लवकरात लवकर काय करा, सर्वांनी टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या आणि फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा जॉईन करून घ्या. राहिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला Revision आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी ही बॅच नक्कीच मदत करणार आहे. आपले काही जरी त्यातून क्वेश्चन वाढले, 5-10 जरी क्वेश्चन वाढले, 5-10 जरी मार्क्स वाढले तरी हा तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर? चलो थांबूयात आपण या ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल, फायद्याचा वाटत असेल, नक्की लाईक करा. आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की सर्वांनी शेअर करायचंय. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओसाठी अंगणवाडी पर्यवेक्षक असू द्या, arogya sevak असू द्या, सरळ सेवेच्या कोणत्याही पेपर असू द्या, महत्त्वाचे नोटिफिकेशन, महत्त्वाची माहिती, महत्त्वाचे लेक्चर आणि स्ट्रॅटेजी आपण या ठिकाणी डिस्कस करत असतो. त्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचंय, चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. क्लिअर सर्वांना? कोणत्याही प्रकारच्या बॅचसाठी या नंबरवर विद्यार्थी मित्रांनो काय करायचंय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट हा करायचा आहे तुम्हाला. चलो तर थांबूयात आपण या ठिकाणी. हॉल तिकीट विषयी कोणताही टेन्शन न घेता अभ्यासाकडे लक्ष द्या. हॉल तिकीट लवकरात लवकर Download होतील, जसे जसे Download होतील तुम्हाला लक्षात येईल, आपण सुद्धा त्यावर काय करू शकतो, एक महत्त्वाचा व्हिडिओ पुन्हा बनवू शकतो. क्लिअर? चलो थांबूयात या ठिकाणी. आपण अभ्यासाकडे लक्ष द्या, Revision कडे लक्ष द्या, खूप जास्त महत्त्वाचं ते आहे, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. क्लिअर? चलो तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नक्की सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. क्लिअर? चलो thank you. भेटूयात लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.